नाव नाही.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. अं, वाटलं होतं बैल बाजार चांगल्या प्रकारे भरन, पण अं, म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की वर्षभर आपण बैल सांभाळायचा आणि ऐन सणासुदीच्या दिवशी कसं काय विकायचा. त्याच्यामुळं अं, आज जसं वाटलं होतं त्याप्रमाणे बैल काय बाजारात आलेले नाहीत. ठीक आहे, पुढचा बाजार नक्की चांगला भरेल. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल किंवा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दर सोमवारी बैल बाजाराचे व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दोन दोन दाती आहे.
दोन जाती.
किंमत काय सांगितली?
सांगायला एक लाख रुपये.
हा, एक लाख.
एक लाख.
कुठे आले आहेत बैल?
वेल्यानंतर
मंचरचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. ते पडायला कोणचे आहेत? तुमचेच आहेत का? त्यांची काय किंमत सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद.
हा, फायनल देऊ पंच्याऐंशी लाख.
फायनल किती होती त्यांचे? पंच्याऐंशी लाख.
हा, सहा सात आठ कामाला चालू आहे.
हे कसे आहेत दाताला? सहा सहा दाती. कामाला चालू आहेत का?
हा, कामाच्या कामाच्या बोलीत देऊ.
कामाची बोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी बावीस नऊ अकरा, ओंकार थोरात.
त्यांचं पण हाच आहे ना मोबाईल नंबर?
हा, तर शेतकरी.
फायनल किती? पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर देऊ, मागते सत्तरला येतात.
पंच्याहत्तरची अपेक्षा आहे.
हा, देऊन टाकू गिऱ्हाईकाला कमी जास्त करून.
काय किंमत आहे जोडीची?
दीड लाख रुपये सांगितलं.
दीड लाख रुपये.
हो
चालवलेले आहेत का अवताला?
हो, साव आवताला चालत्यात, शर्यतीला पळत्यात.
शर्यतीला पण पळतात.
हो, एक नंबर.
फायनल काय सांगणार?
फायनल तर काय तुम्ही गिराईक माझ्या केवढ्याला?
काय सांगितले होते तुम्ही? दीड लाख ना?
हा,
एक पर्यंत होतील का?
नाही नाही, एकला काय मिळायच्या तो
नाही होणार का? कुठे आहेत बैल?
पहिले चाकणची.
चाकणचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बहात्तर अठरा चौदा झिरो पाच पंधरा.
हा,
तुमच्याकडे फिटच नंबर आहे ना?
पण तो दरवेळेस टाकावा लागतो ना. काय किंमत सांगितली
तीन इंची का एकाची?
एकाची सांगा.
एकाची याची बारक्या गोऱ्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार. तो दाताला कसा आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे. आणि ती पडेली जोडी?
पडेली जोडी तो एक दुसरा आहे म्हैसूर आहे नाही नाही आणि हा आदत आहे.
हा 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 आदत आहे. कुठाले आहेत बैल?
मनसर.
मंचरचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
हा व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. फायनल काय सांगणार?
फायनल म्हैसूर याचे चाळीस, याचे पस्तीस, पंचवीस.
हा, आणि ते पडेल्याचे पंचवीस. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
या रामदास अनंत खानदेश, मुक्काम पोस्ट मंचर, फोन नंबर नव्याण्णव साठ पंचवीस पंधरा शहात्तर.
हा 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 हा.
घ्या पाऊस घ्या.
काय किंमत सांगितली हो?
दीड लाख.
हा, तीन इंचे दीड लाख.
तीन इंची दीड लाख.
कसे आहेत दाताला?
चार चार जाते.
चार चार दाती. जात कोणती बैलांची?
लाख.
खिल्लार. फायनल काय सांगणार तीन इंचे?
करू दहा आहे कमी.
फक्त एक पंचवीस पर्यंत नाही होणार का?
नाही.
कुठाले आहेत म्हणले बैल?
ताकद.
चाकणचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज गाडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस चौतीस त्र्याण्णव.
हा, काय किंमत सांगितली जोडीची?
एकदा
एकदा. कुठे आहेत बैल?
ताकद
चाकणचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
हा, व्यापारी आहेत.
व्यापारी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावन्न.
हम्म व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तरी फायनल काय सांगणार यांची?
नव्वद हजार रुपये घेऊ.
नव्वद पर्यंत. याची काय किंमत सांगितली जोडीची?
यांची पासष्ट.
पासष्ट हजार. हे कसे आहेत दाताला?
हा, आदत.
पळवलेले आहेत का?
पळवलेली नाही, आता पळवायची.
पळवायचे.
मध्ये धर, मध्ये धर, आता जर गेली त्याला बैलच नाही हा, साठ साठ.
फायनल किती होतील त्याचे? फायनल
मॅडम लई लवकर आले.
काय किंमत सांगितली हो याची?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कुठाला आहे बैल?
बैल चाकणचा.
चाकणचा आहे काय? कसा आहे दाताला हा?
दाताला सहा आहे.
सहा दाती. आणि तो पडायला
तो दोन दाती.
दोन दाती का? त्याची काय किंमत सांगितली?
त्याची चाळीस.
चाळीस हजार रुपये. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
होईन.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या, अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न चौदा झिरो नऊ.
एका
हा,
अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न चौदा झिरो नऊ.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी व्यापारी.
तुम्ही बोला, एक लाख एक रुपयाकडे सर नाही ठेवा. हे याचे पंचवीस सांगायला.
पंचवीस. कसा आहे? आदत आहे का हा?
बच्चे आहे ताई.
बच्चा आहे. काय किंमत सांगितली याची?
सांगायचं एकतीस सांभाळलाय आणि तो बैल आम्ही कस काय विकायचा या धोरणाने बैल कमी आले आणि बैला गेले. तुम्ही लवकर आले नाही, आम्ही मोठाली बैल दिली सकाळी.
हा,
हे चार पाच गोर राहिले ते सांगोल्याचे व्यापारी आले. ते सांगोल्यावरून व्यापारी आल्यामुळे तरी दोन पाच बैल वापले त्या बाजारात. नाही तर आज पावती बनून नाही विषय
अरे दा,
असा विषय झालेला आहे आज. लेट आज आणि लेट पावसामुळे नाही, मूळ धोरण पोळा. बारा महिने जनावर सांभाळलेली आणि सांभाळल्यामुळं शेतकरी काय म्हणतो, एवढा पोळा झाल्यानंतर विकू, पुढला बाजार चालेल असं इथे.
पोळ्यामुळं. आता किती राहिले तुमचे?
आता हे ताई हे एक हे दिलंय, एक दोन तीन, तो एक चौथा राहिलाय.
विकलेत का विकायचे राहिलेत ते?
नाही एकच राहिले.
कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला काहीच पर्याय नाही. सर्व शेतकरी बांधवांना आणि व्यापारी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
व्यापारी काय किंमत सांगितली बैलाची?
बैलाची सांगा पस्तीस हजार.
बैल कोणत्या गावचा आहे?
हा हा बैल कर्नाटकचा आहे.
कोण? कर्नाटकचा आहे.
हा,
मग शेतकऱ्यांना कोणाला घ्यायचं असेल तर कर्नाटकला यायचं का?
नाही नाही, इथं बेल्ल्यात घेऊ शकतो आपण.
बेल्यात. तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव खडकी पिंपळगाव मंचर.
खडकी पिंपळगाव आहे काय? फायनल काय सांगणार याची?
काय फायनल ना?
ब हा
फायनल तुम्हाला व्यवहारला बसल्या ना बत्तीस हजार रुपयाला वराला
बत्तीस ला अठ्ठावीस पर्यंत होईल का?
व्यवहारला बसल्या होईल.
होईल का कमी जास्त? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव तन्वीर अनवर शेख, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस शहाण्णव अठ्ठावीस पन्नास.
हा हा घेतला का? घेतला का काय?
घेतला.
हा, कुठे आले तुम्ही?
घेतला. आम्ही गाडा घालतो.
घाटाखालचे आहेत. केवढ्याला घेतला?
पंचवीस हजार.
अं, शर्यतीसाठी एकच घेतला का?
शर्यतीचा एकच आहे ना घरी.
अजून याला जोडी घरी आहे का? पहिल्यांदा आले बैल बैल बाजारात का कायम येता?
नाही, काही नाही.
कायम येता. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नरेश सासनोळी.
हा
मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस चव्वेचाळीस पासष्ट शेहेचाळीस.
हा शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
तुम्ही कुठले आहेत?
जुन्नर.
जुन्नरचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. एकच आणला होता?
हा, एकच.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सुभाष शिशुबा त्र्याऐंशी एकोणतीस झिरो दोन अठरा एकतीस.
हा अं, फक्त म्हणजे एकच बैल होता का अजून असते तुमच्याकडे बैल? असतात बैल दावाने घरी बैलांची. बैलगाड्या शर्यतील नेतात का बैल?
हा, बैल.
काय किंमत सांगितली जोडीची? एक लाख रुपये. कुठे आले आहेत बैल? ओतूरचे आहेत. पहिल्यांदा आले? घरचे आहेत का बैल? शेतकरी. फायनल काय सांगणार? नव्वद हजार रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस एकशे चाळीस एकशे बेचाळीस.
हा काय असतात तुमच्याकडे बैला? काय हीच आणली जोडी विकायला? ही जोडी विकायला आणली का कायम असतात बैल? काय किंमत सांगितली हो?
एक लाख दहा हजार रुपये. आणि याची पन्नास हजार रुपये. यांचे काय फायनल होतील?
फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला कसे येते? चालवलेले आहेत का अवताला? कामाची बोली. आणि याचे
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीस. हा कसा आहे दाताला? कामाला चालवलेला आहे का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. कुठले आहेत तुम्ही?
हम जुन्नर तालुका.
खामुंडी, जुन्नर तालुका. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल, खालीवर होईल, व्यवहाराला बसलं होईल.
होईल का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
ज्ञानेश्वर कोकाटे, ज्ञानेश्वर कोकाटे, त्र्याण्णव पंचवीस एकवीस बारा एकवीस.
हा हा
बोलतो ना.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? ओ व्याप कुठे आले आहेत?
हा बोला. आम्ही निरगुडचे आहे, जेजूरकर.
जेजूरकर. बैल किती आणले होते आज?
आज थोडे होते, चार पाच बैल होती.
बाजारची परिस्थिती काय आज?
आज प- बैल पोळा असल्यामुळं बाजार थोडे थंडच आहेत. व्यापारी लोक आले नाहीत घेणार आहे, मग शांत आहे बाजार.
हा, शांत आहे.
हो हो.
हा हा काय किंमत सांगितली याची?
यांची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये. कुठे आले आहेत बैल हे?
शापूर.
शहापूरचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. पहिल्यांदाच आले का कायम येता?
हा, पहिल्यांदा. नाही, काही नाही.
कायम नाही. फायनल काय सांगणार आहे यांचे?
आणि लाख रुपये.
लाख रुपये. दाताला कसे येते?
एक चौसा, एक सहावा.
कामाला चालवलेले आहेत, कामाची बोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दीपक वेखंडे, चंद्रून, शहाण्णव त्र्याहत्तर वीस झिरो सात बासष्ट.
हा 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 हा.
या असं ऐकायला. एक्क्याण्णव बहात्तर एकसष्ट झिरो आठ बारा.
गाव कोणतं?
चंद्रून, शापूर.
शहापूर. एवढेच बैल असतात का कायम असतात?
हा, एवढीच नाही, एवढीच.
घरी बैल नाहीत का तुमच्याकडे विकाय?
घरी आहेत ती, काम ती शर्तीची आहेत.
शर्यतीचे आहेत. काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांनी सांगितलं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. हे कसे आहेत दाताला?
दाताला सहा सहा जाती आहे.
कामाची बोली का यांची?
सगळ्यांची बोली.
फायनल काय होणार?
फायनल सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दोनच आणले होते
नाही नाही, ते काय मागे आहेत बरीच दिली काही.
तुमचेच आहेत का ते? ते का त्यांची काय सांगितली किंमत?
त्यांनी सांगितलं
हा,
त्यांनी सांगितलं एकाहत्तर हजार.
यांची यांची फायनल काय सांगणार?
फायनल पासष्ट.
पासष्ट. आणि याची
त्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव सत्तर सोळा एकोणनव्वद अठ्ठावीस, येवले व्यापारी.